वारकरी साहित्य परिषदेच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ मंत्री आदरणीय भुजबळ साहेब, ज्यांचा आता आपल्या सर्वांच्या तर्फे सत्कार करण्यात आला, ते मंत्रिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी आदरणीय संजय शिरसाट साहेब, माजी मंत्री प्रकाश अण्णा आवाडे साहेब, शहाजी बापू पाटील साहेब, सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित असलेले आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय काकाजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले साहित्य परिषदेचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सहकारी, सर्व कीर्तनकार, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, काकाजींच्या कार्यक्रमाला आल्यानंतर जायचं कधी हेच कळत नाही. येताना आम्ही आमच्या मर्जीने येतो, पण जाताना त्यांच्या मर्जीने जातो. पण काकाजी, एक महत्वाची गोष्ट अशी आहे, मी आणि भुजबळ साहेब तुम्ही सांगितलेल्या वेळेला हजर होतो. तो जो आमचा एक तास ग्रेस गेलाय म्हणून तुमच्याकडनं परवानगी जरा लवकर जाण्याची मागितलेली आहे. त्याच्यामुळे विठुरायाबद्दल आणि तुमच्याबद्दल नक्कीच आदर आहे. आणि सगळ्यात मी असा एक भाग्यवान मंत्री आहे की गेल्या 8 महिन्यामध्ये सगळ्यात जास्त वारकऱ्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मला मिळालेली आहे. आणि अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो की ज्यांनी माझा सत्कार केला 2 वर्षात त्याच व्यक्तीनं, त्याच महाराजांनी माझा 6व्यांदा सत्कार केलेला आहे. तेच ना, संत नामदेवांच्या वंशजांनी. त्याच्यामुळं कार्यक्रमातनं लवकर गेलो तरी विठुराय देखील रागावणार नाही आणि आपण देखील कोण रागावणार नाही त्याची पूर्ण खात्री मला आहे. आज जसा मी राज्याचा उद्योग मंत्री आहे तसा राज्याचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी काम करतोय. त्याचा उल्लेख काकाजींनी या ठिकाणी केला की खरं तर कोकणातनं वारकरी परंपरा किती मोठी आहे, किती छोटी आहे याच्यावर मला बोलायचं नाही, परंतु माझ्या जिल्ह्यातल्या वारकऱ्यांना जर पंढरपूरला जायला जमत नसेल तर आषाढी आणि कार्तिकीला त्यांनी विठुरायाचं रत्नागिरीमध्ये येऊन दर्शन घेतलं पाहिजे या भावनेनं जो मी कार्यक्रम केला त्याला नक्कीच 5 ते 7 हजार लोक उपस्थित होते. आणि त्या आशीर्वादामुळे त्याच्यानंतर जी काही 6 महिन्यानंतर निवडणूक झाली, अनंत अडचणी आल्यानंतर देखील आम्ही मात केली, त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकताच नाही.
आणि संजय शिरसाट साहेबांना मी मनापासून सांगतो की तुमचा जसा सत्कार झाला तसा रत्नागिरीमध्ये या मंडळींनी असाच माझा सत्कार केला होता. आणि ज्यावेळी वारकरी संप्रदाय आपल्यासोबत असतो त्यावेळी दुसरी कसलीच चिंता करण्याची आवश्यकता नाही असं माझं मत आहे. मी अनेक वेळा पंढरपूरला जातो, अनेक वेळा आळंदीला जातो, अनेक वेळा तुकाराम महाराजांच्या इथे देखील जातो. पण तिथे गेलेल्या आणि तिथे केलेल्या कार्यक्रमातनं एक नवीन ऊर्जा आमच्यामध्ये निर्माण झालेली बघायला मिळते. त्याच्यामुळे आम्ही देखील वारकरी किंवा कीर्तनकार होऊ शकणार नाहीत, परंतु तुम्ही आखून दिलेल्या राजमार्गावर नक्की चालण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करू. हा खऱ्या अर्थानं शब्द देण्याचा आजचा दिवस आहे. मी मगाशी जसं सांगितलं की मराठी भाषेचा मंत्री आहे. मगाशी काकाजी पोट तिडकीनं काही काही बोलत होते ते मी काही डोक्यात ठेवलं. आणि आपल्याला माहिती असेल की 2013-14ला भुजबळ साहेब पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी राज्यमंत्री झालो. आणि मी त्यावेळीचा असा एक भाग्यवान राज्यमंत्री होतो की 1983 सालानंतर मराठी भाषेचा राज्यमंत्री पहिल्यांदा 2014 मध्ये झाला आणि तो मी होतो. अभिजात भाषेचा दर्जा हा मराठीला मिळावा म्हणून प्रस्ताव आम्ही तयार केला. तो पहिला प्रस्ताव पाठवणारा देखील मी राज्यमंत्री होतो, कारण मराठी भाषेचा स्वतंत्र कारभार माझ्याकडे होता. आणि नियतीच्या मनामध्ये आणि तुमच्या आशीर्वादामध्ये किती ताकद आहे बघा. 12 वर्षापूर्वी पाठवलेला प्रस्ताव 12 वर्षानंतर मंजूर झाला. मंजूर झाला तरी GR आला नव्हता आणि तो ऐतिहासिक GR आणण्याची संधी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला ही देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्राप्त झाली. पण ज्यावेळी दिल्लीमध्ये गेलो आणि काही माहिती घेतली, सदानंद मोरे माझ्यासोबत होते, की मराठी भाषेला नक्की अभिजात भाषेचा दर्जा का मिळाला. मी जबाबदारीनं सांगेन की ह्या सगळ्या तुमच्या परंपरांमुळे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आम्ही ज्यावेळी काही माहिती घेतली त्यावेळी असं लक्षात आलं की भाषा ही 750, 800, 900, 1000 वर्षापूर्वीची लागते आणि सगळ्यात मोठा पुरावा जो दिला गेला तो ज्ञानेश्वरीचा दिला गेला. आणि ज्ञानेश्वरी आणि तुकारामांची गाथा या दोन साहित्यावर आपल्याला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला हे सांगताना मला मनापासूनचा आनंद होतोय. त्याच्यामुळं मराठी भाषेची ताकद मराठी भाषेची ताकद ही फक्त मराठीपुरती मर्यादित नाही, मराठी साहित्याची ताकद ही फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, तर तुमच्या परंपरेनं या राज्याच्या मातृभाषेला, मायबोलीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, हे देखील सगळं श्रेय हे वारकरी संप्रदायाचं आहे, कीर्तनकारांचं आहे, प्रवचनकारांचं आहे. आणि ज्या संत महंतांची तुम्ही नावं घेतली त्या सगळ्या संत महंतांचं देखील आहे. मध्ये मला एका कार्यक्रमाला भुजबळ साहेब जाण्याची संधी मिळाली आणि माझ्याकडे काही मंडळींनी मागणी केली की आम्हाला ज्ञानेश्वरीचा आहे त्याच्यापेक्षा जास्त प्रचार आणि प्रसार करायचा आहे. मी त्यांना विचारलं की नक्की कसा करायचा आहे, तर मला त्यांनी सांगितलं की 1 लाख आर्थिक परिस्थिती बेताची असलेली परंतु माऊलींवर प्रेम करणाऱ्या कुटुंबांना आम्हाला ज्ञानेश्वरी मोफत द्यायची आहे. मी निर्णय घेतला आणि 48 तासात, म्हणजे 48 तासातला आकडा इकडे तिकडे झाला नाही, काटा इकडे तिकडे झाला नाही, 48 तासामध्ये 1 कोटी रुपये ज्ञानेश्वरीच्या छपाईसाठी मराठी भाषा विभागाकडनं आम्ही दिले. एक 8-15 दिवसानंतर तुकाराम महाराजांच्या कार्यक्रमाला जाण्याची संधी मला मिळाली. तिथल्या सगळ्या ट्रस्टींनी विनंती केली की जशी ज्ञानेश्वरीला आपण घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत केलेली आहे, तशीच तुकारामांची गाथा देखील घराघरापर्यंत पोहोचली पाहिजे. यासाठी सरकारनं मराठी भाषा विभाग म्हणून काहीतरी केलं पाहिजे. तिथं देखील निर्णय केला आणि त्यांना देखील 48 तासामध्ये 1 कोटी रुपये तुकारामांच्या गाथेसाठी आपण दिले. हे काय राज्य सरकार मेहरबानी करत नाही. ज्या परंपरेमुळे सरकार चाललंय, ज्या परंपरेमुळे महाराष्ट्र चाललाय, ती परंपरा पुढे नेणं ही आमची सरकारची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीच्या भावनेतनंच हे सगळे उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतोय. मला तर काकाजी तुम्हाला एक विनंती करायची आहे. आज तुम्ही वारकरी साहित्य परिषदेचं राज्यस्तरीय वारकरी परिषद तुम्ही घेताय. जसं अखिल भारतीय साहित्य संमेलन असतं, जसं या वर्षीपासून अखिल भारतीय बाल साहित्य संमेलन असणार आहे, जसं या वर्षीपासून अखिल भारतीय महिला साहित्य संमेलन आम्ही सुरू करतोय, जसं तरुणांसाठी युवा साहित्य संमेलन सुरू करतोय, आज भुजबळ साहेबांच्या साक्षीनं सांगतो की या वर्षीपासून शासनाचं वारकऱ्यांचं साहित्य संमेलन देखील सुरू केलं जाईल आणि त्याची सगळी जबाबदारी ही शासन उचलेल. कारण पुढच्या पिढीला वारकरी काय, पुढच्या पिढीला आपलं साहित्य काय आहे हे देखील आपल्या सगळ्यांना कळायला पाहिजे. मी वाचलंय, मी या सगळ्या महनीय व्यक्तींबरोबर काम करण्याची संधी मला मिळाली नाही, परंतु भुजबळ साहेबांना हे माहिती असेल की 1995 सालामध्ये पहिल्यांदा महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी एक इच्छा व्यक्त केली की आपल्या महाराष्ट्रामध्ये संतपीठ तयार झालं पाहिजे आणि ते पैठणला तयार झालं पाहिजे. तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब त्या ठिकाणी गेले त्या सरकारमध्ये त्याचं भूमिपूजन झालं, पण 2019 पर्यंत त्याच्यावर पुढची कार्यवाही झाली नाही. मला सांगताना मनापासूनचा आनंद आहे की माझ्या नशिबामध्ये ते भाग्य आलं. उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री मी झालो आणि संतपीठ स्थापन करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पैठणला मिळाली. आज पैठणमध्ये हे संतपीठ अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरू आहे, जिथं मृदंगाचं देखील ट्रेनिंग दिलं जातं, तिथं टाळ वाजवण्याचं ट्रेनिंग दिलं जातं, तिथं कीर्तन कसं करायचं हे ट्रेनिंग दिलं जातं, तिथं प्रवचन कसं करायचं हे देखील सांगितलं जातं. ही खरी आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे. भुजबळ साहेबांना अजून एक व्यक्ती माहिती असेल, सन्माननीय जिचकार साहेब, ज्यांनी संस्कृतवर एक प्रचंड गाढा अभ्यास केला होता आणि त्यांच्या नावानं किंवा त्यांनी स्थापन केलं, त्यांनी विचार दिला म्हणून संस्कृत विद्यापीठ रामटेकला आम्ही सुरू केलं. माझ्याकडे ज्या विभाग होता त्या मी विचार केला या संस्कृत विद्यापीठामध्ये नक्की काय आहे. त्यावेळी माझ्या अशा लक्षात आलं की संस्कृत विद्यापीठ जरी असलं तर या विद्यापीठाची उपकेंद्र जर आपण ठिकठिकाणी सुरू केली तर हा वारसा जो आहे तो आपण अतिशय मोठ्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचू शकतो. आणि म्हणून संस्कृत विद्यापीठाचं पहिलं उपकेंद्र आम्ही रत्नागिरीमध्ये सुरू केलं. तिथं देखील आज मृदुंगाचं ट्रेनिंग दिलं जातं, टाळ वाजवण्याचं ट्रेनिंग दिलं जातं, प्रवचन कसं करायचं हे सांगितलं जातं आणि कीर्तन कसं करायचं हे सांगितलं जातं. त्याच्यामुळे ही जी परंपरा आहे पुढे नेण्याची जबाबदारी आमची सगळ्यांची आहे. आम्ही अनेक वेळा राजकारण करतो, राजकारणामध्ये एकामेकावर टीका करतो, पण या राजकारणाच्या पलीकडे जाऊन संत परंपरा, या राजकारणाच्या पलीकडे जाऊन संतांचं साहित्य आहे असं समजणारे व्यासपीठावरची सगळीच मंडळी आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे बघितल्यानंतर, तुमचा आशीर्वाद घेतल्यानंतर एक नवीन कामाला दिशा आमच्या मिळते आणि म्हणून कदाचित माझ्या आयुष्यामध्ये वारंवार वारकऱ्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळते. आज सरकारमधल्या ज्येष्ठांच्या आशीर्वादामुळं, भुजबळ साहेबांच्या आशीर्वादामुळं, आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्यामुळं मी पद्म पुरस्काराच्या समितीवर देखील काम करतो. आणि पद्म पुरस्काराच्या समितीवर काम करत असताना प्रत्येक बैठकीमध्ये माझ्याकडे शिफारस मागण्यात आली की तुझं नाव सांग. काकाजी, मी 3 बैठकीमध्ये नाव दिलं नाही. मी विचार केला की नाव कोणाचं द्यायचं, कशासाठी द्यायचं, नावं सेलिब्रिटींचीच द्यायची का? सेलिब्रिटी शेवटी मी कोणावर टीका करत नाही, पण सेलिब्रिटी हे एक वेगळं माध्यम आहे पद्म पुरस्कार देण्याचं किंवा पद्मश्री असेल, पद्मभूषण असेल. मी तिसऱ्या बैठकीला माझं पत्र दिलं, मी आज नाव इथं जाहीर करत नाही, पण पद्म पुरस्कारासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना पहिल्यांदा एका कीर्तनकाराचं नाव केंद्र सरकारकडे पाठवलेलं आहे.
आणि दुसऱ्या मिटिंगला परत माझ्या काहीतरी मनात आलं, मला परत दुसरं पत्र मागवण्यात आलं. ते देखील पत्र वारकरी संप्रदायातल्याच महाराजांचं आहे. ही दोन नावं मला माहित नाही केंद्र सरकार विचार करेल किंवा करणार नाही, पण वारकऱ्यांच्या प्रती काहीतरी आमचं दायित्व आहे, वारकऱ्यांच्या प्रती काहीतरी आमचं कर्तव्य आहे. जे वारकरी सगळ्यात मोठी यात्रा 20, 22, 27 दिवसाची काढतात, जगातली मोठी यात्रा ती म्हणजे आपली वारी. त्यातल्या फडकऱ्यांना, त्यातल्या कीर्तनकारांना, त्यातल्या प्रवचनकारांना एखाद्या जर आम्ही पद्मश्री किंवा पद्म पुरस्कार देऊ शकलो तर तो जगातल्या सगळ्या वारकऱ्यांचा सन्मान आहे आणि आपल्याला मार्ग घालून दिलेल्या सगळ्या संतांचा सन्मान आहे असं समजणारा मी कार्यकर्ता असल्यामुळं माझ्याकडनं कुठच्याही सेलिब्रिटीचं नाव गेलं नाही. माझ्याकडनं जी दोन नावं गेली ती तुमच्या संप्रदायातली गेली, वारकऱ्यांपैकी गेली, कीर्तनकारांमधली घेतली, प्रवचनकारांमधली गेली. त्याच्यामुळे कदाचित अनेक लोकांनी हा देखील विचार केला असेल की राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करत असताना एखाद्या उद्योगपतीचं नाव का दिलं नाही, राज्याचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून काम करत असताना एखाद्या मराठी सेलिब्रिटीचं किंवा हिंदी सेलिब्रिटीचं नाव का दिलं नाही. तर मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या संस्काराच्या निमित्तानं तुम्ही सेलिब्रिटी आहात, तुम्ही आमचे आयडॉल आहात, तुम्ही महाराष्ट्राची ही संस्कृती जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत नेण्याचं काम करताय. त्याच्यामुळे तुमच्याबद्दल आदर असल्यामुळं आम्ही आज सगळे या कार्यक्रमाला उपस्थित आहोत. त्याच्यामुळे मला खात्री आहे, मी जरी कार्यक्रमातून लवकर गेलो तरी तुम्ही नाराज होणार नाहीत. नाही ना होणार? काका सारखं सारखं सांगत होते नाराज होणार, नाराज होणार, म्हणून एकदा मतदान घेऊन टाकलं. मतदान घ्यायचे आम्हाला 5 वर्षांना सवय, पण मी ताबडतोब घेऊन टाकलं. पण मी गेलो तर नाराज होणार नाही ना. आणि मगाशी जसं भुजबळ साहेबांनी एक उल्लेख केला ईव्हीएमचा, तर हे ईव्हीएम शिवायचं मतदान आहे, म्हणजे परत टीका व्हायला नको. त्याच्यामुळे मी आपल्या सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. खरोखरच पुढे एक कार्यक्रम असल्यामुळं मला या कार्यक्रमातून निघून जावं लागतंय, परंतु वारकऱ्यांसाठी, आपल्या सगळ्या मार्गदर्शकांसाठी ज्या ज्यावेळी माझी आवश्यकता लागेल त्या त्यावेळी मी तुमच्या सोबत आहे, एवढाच शब्द या ठिकाणी देतो. काकाजींनी ज्या मागण्या केल्या आहेत त्या मागण्या मुख्यमंत्र्यांपर्यंत, उपमुख्यमंत्र्यांपर्यंत मला पोचवायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. कारण जे नेतृत्व या कार्यक्रमाला इथं उपस्थित आहे भुजबळ साहेबांच्या रूपानं, त्यांनी कॅबिनेटमध्ये एक शब्द काढला की या सगळ्या तुमच्या मागण्या मान्य होतील आणि ते हे मागणी करतील. आणि ती मागणी केल्या केला माझा आणि संजय शिरसाट साहेबांचा त्याला 100% पाठिंबा असेल, हा शब्द या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.